नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 31 मार्च 2025. शेतमाल गहू आवक 72 क्विंटल, जाते 2189, कमीत कमी 2400, सरसंद्राय 2525, जास्तीत जास्त 2651 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 1900, सरसंद्राय 2090, जास्तीत जास्त 2280 रुपये क्विंटल. जाते पांढरे. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 250 क्विंटल, कमीत कमी 5150, सरसंद्राय 5360, जास्तीत जास्त 5540 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 6 क्विंटल, कमीत कमी 5550, सरसंद्राय 5650, जास्तीत जास्त दर 5700 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 1603 क्विंटल, कमीत कमी 6850, सरसंद्राय 7220, जास्तीत जास्त दर 7373 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 175 क्विंटल, कमीत कमी 6861, सरसंद्राय 7060, जास्तीत जास्त दर 7260 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 25 क्विंटल, कमीत कमी 5475, सरसंद्राय 5525, जास्तीत जास्त 5575 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 18 क्विंटल, कमीत कमी 5775, सरसंद्राय 5860, जास्तीत जास्त 5921 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 63 क्विंटल, कमीत कमी 5040, सरसंद्राय 5200, जास्तीत जास्त 5390 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 8747 क्विंटल, कमीत कमी 3943, सरसंद्राय 4200, जास्तीत जास्त 4331 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांच्या बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.